कळो तूच कर्म, तुझे नाम धर्म, वारकरी पंथ पांडुरंग.
असतो. मोक्ष कशाला म्हणायचं? श्वास शिल्लक आहे आणि इच्छा संपल्यात त्याला मोक्ष म्हणतात. आणि मृत्यू कशाला म्हणायचं? श्वास संपलेत आणि इच्छा शिल्लक आहे त्याला मृत्यू म्हणायचं. भूमिका समजून घ्या. बाहेरून जो प्रवास आहे त्याला मृत्यू म्हणतात आणि आतून जो प्रवास आहे त्याला मोक्ष म्हणतात. आत्म्याच्या परमात्म्यापर्यंतच्या प्रवासाला ध्यान म्हणतात आणि आत्म्याच्या आणि परमात्म्याच्या मिलनाला समाधी म्हणतात. आणि ती मिलन तुम्हाला गाठायचं आहे आत्म्याच्या आणि परमात्म्याचं. भूमिका समजून घ्या. प्रपंच जरूर करावा पण अनासक्त करावा. आम्ही जर आसक्ती ठेवून प्रपंच करायला गेलो तर दुःखाच्या खाईत लोटणार. भव नदीचे पाणी रेगड्या मोठे ओढीते, भल्या भल्या पोहणाऱ्यांना उलथून पाडिते. भल्या भल्या म्हणे तुकड्या घोडे हत्ती, याची क्षणात होईल माती. रावण मेला लंका जळाली तशीच होईल गती. ऐक मानवा भाई तू राम राम घेई, ऐक मानवा भाई तू राम राम घेई. नरासारखा नर जन्माला आला संसारा, आला संसारा, आला संसारा, आला संसारा,
आला संसारा, आला संसारा, आला संसारा, आला संसारा.
घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे.
घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे.
हात लावून नशिबाला कारण तुसडाई ढाई. या संसारा पायी, या संसारा पायी, संसारा पायी, या संसारा पायी, या
संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी.
तू म्हणशील घरादार हे इथेच राहील सार.
तू म्हणशील घरदार हे इथेच राहील सार.
मेल्यावरती आपलं घर गावाच्या बाहेर.
मेल्यावरती आपलं घर गावाच्या बाहेर.
तू म्हणशील बायका पोर ही तुझ्या मागची चोर.
तू म्हणशील बायका पोर हे तुझ्या मागची चोर.
मेल्यावरती खापर फोडतील तुझ्याच माथ्यावर.
ए मेल्यावरती खापर फोडतील तुझ्याच माथ्यावर.
तू म्हणशील पैसा अडका, देत राहील सडका.
म्हणशील पैसा अडका, देत राहील सडका.
मेल्यावरती आपल्या बरोबर मातीचा एक मडका.
मेल्यावरती आपल्या बरोबर मातीचा एक मडका.
घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे.
हरिनाम घे, माया सारी सोडून दे.
हात लावून नशिबाला रडतोस ठाई ठाई. या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी,
संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी.
मृत्यूला घाबरलं का काय? सगळी सिरियस झाला आल्यापासून बघतो मी सगळं गंभीर झाले.